Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुकेशनी गावंडे. आपण पाहतात Vishwa twenty four news. शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी ऊस घेऊन मंत्रालयात घुसणार, अभाछावाचे नानासाहेब जावळे पाटील यांचा सरकारला इशारा. मराठवाड्यातील अठरा ते एकोणवीस महिने उलटून गेली तरी शेतात उभा ऊस पडून आहे. शेतकऱ्यांनी दाद कुणाकडे मागावी? त्यामुळे अखिल भारतीय छावा मराठा युवा संघटना ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या समर्थनार्थ शेतकऱ्यांच्या हक्कासाठी मैदानात उतरली असून कारखानदारांनी शिल्लक राहिलेला ऊस तोडून न्यावा, तसेच तोडणीपासून वंचित असलेल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी दोन लाख रुपये मदत तात्काळ जाहीर करावी, अन्यथा शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी ऊस घेऊन मंत्रालयात घुसणार, असा इशारा अभाछावा संघटनेचे केंद्रीय कार्याध्यक्ष नानासाहेब जावळे पाटील यांनी आंदोलनात राज्य सरकारला दिला. अभाछावा संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी आपल्या शेतातील ऊस आपल्या हातात घेतला होता. याप्रसंगी प्रादेशिक साखर सहसंचालक यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.